महाराष्ट्रातील प्रसिद्ध विधिज्ञ आणि आंबेडकरी चळवळीचा वारसा लाभलेले न्यायमूर्ती भूषण गवई चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांना शपथ देतील. भूषण गवई हे अमरावती जिल्ह्यातील असून ते भारतीय रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते, माजी खासदार व राज्यपाल रासू गवई आणि कमलाताई गवई यांचे पुत्र आहेत. त्यांच्या शपथविधीमुळे अमरावती जिल्ह्याच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवलाय. प्रतिभाताई पाटील यांच्यानंतर हे दुसरे मोठे पद अमरावतीला मिळाले आहे. भूषण गवई यांचे बालपण अमरावतीच्या काँग्रेस नगर भागात गेले. त्यांनी फ्रेझरपुरा महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक पाच मध्ये एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर ह्या कालावधीत पहिली ते चौथीपर्यंत प्राथमिक शिक्षण घेतले. त्यांचे वडील रासू गवई आणि काका वसंतराव गवई यांनी त्यांना ह्याच शाळेत प्रवेश दिला होता. त्यांच्या काकांनी सांगितले की सुरुवातीपासूनच वाटत होतं की हा मुलगा एक दिवस काहीतरी मोठं करेल. भूषण गवई यांनी मुंबईतून कायद्याची पदवी घेतल्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये वकिलीला सुरुवात केली. त्यांनी मुंबई आणि अमरावतीत काही काळ वकिली केली व नंतर मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दिवंगत बॅरिस्टर राजा एस भोसले यांच्यासोबत काम केलं. नंतर ते नागपूर खंडपीठात न्यायाधीश झाले. चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी त्यांची सुप्रीम कोर्टात न्यायाधीश म्हणून नेमणूक झाली. आता ते सहा महिन्यांच्या कालावधीत सरन्यायाधीश म्हणून काम पाहतील आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त होतील.
तर मी माझी प्रतिक्रिया देऊ इच्छितो की आज चौदा आम्हाला कळलेलं आहे की चौदा मेला भूषणचा सरन्यायाधीश म्हणून शपथविधी होणार आहे, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश. ही वार्ता ऐकल्यानंतर अमरावतीकरांना तर फार आनंदाची लाट आली, पण आमच्या गवई कुटुंबामध्ये अत्यंत आनंदाची अशी लाट आली की भूषण गवई यांना जीवनाचं सार्थक केलं. दादासाहेबांनी त्यांच्या आयुष्यभर त्यांनी जे कार्य केलं त्यांचं कार्य अप्रतिम आहे, परंतु त्या कार्याला साजेशी अशी उंचाई भूषण गवई यांनी दिली. कारण अतिशय सामान्य परिस्थितीतून हा जन्मलेला विद्यार्थी जेव्हा तो पाच वर्षाचा होता तेव्हा फ्रेजरपुरा येथील शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये मी स्वतः आणि दादासाहेब गवई यांच्यासोबत त्यांचं नाव दाखल केलं. नाव दाखल केल्याबरोबर भूषण गवई यांनी तिथे आपल्या हुशारीपणाची चुणूक दाखवली. सर्व शिक्षक त्यांचं कौतुक करत होते आणि आम्ही पण, माझे आई वडील म्हणजे भूषणचे आजोबा आणि आजी सगळं असे म्हणायचे की हा मुलगा एक दिवस अप्रतिम, हा काहीतरी मोठा चमत्कार करून दाखवेल. आणि आज भूषणचा सरन्यायाधीश आहे असं जर तेव्हा गणित चालतो कोणी त्याचा विश्वास ठेवला नसता, पण हे त्यांच्या कामाची जिद्द, मेहनत, लगन किंवा भगवंताचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे आज ते इतकं मोठं पद गाठू शकले. याचा अमरावतीकरांना का सर्वात महाराष्ट्र का देशाला अभिमान आहे, पण आमच्या गवई कुटुंबाला जे असामान्य कुटुंब होतं त्याला फार गर्वाची गोष्ट आहे आणि फार अभिमानाची गोष्ट आहे.
आदरणीय भूषणजी गवई साहेब हे देशाचे चीफ जस्टिस होत आहेत, याचा निश्चितच अमरावतीकरांना सार्थ अभिमान आहे. त्यांचे वडील दिवंगत आमचे नेते आदरणीय दादासाहेब गवई हे बिहार, सिक्कीम आणि केरळचे राज्यपाल झाले. अनेक वर्ष विधान परिषदेत त्यांनी फार मोठी मोलाची कामगिरी केली. देशाच्या राष्ट्रपती आदरणीय प्रतिभाताई पाटील यांनी हे जे काही सर्वोच्च पद भूषवलं, त्यानंतर आदरणीय भूषण साहेब हे फार मोठं देशाचं सर्वोच्च पद भूषवत आहे, याचा मलासुद्धा अभिमान आहे.
मोठा भाऊ म्हणून मला अतिशय अभिमान वाटतो आहे. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे, त्यांच्या मेहनतीमुळे आणि त्यांच्या चिकाटीमुळे हे सगळं काही घडलं. अतिशय अप्रतिम अशी बुद्धी त्यांना प्राप्त झालेली आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण फ्रेजरपुरा गदेघाट अमरावती येथे झालं. त्याच्यानंतर सातवीमध्ये इंग्लिश मीडियममध्ये त्यांनी होली नेम हायस्कूल मुंबईला येथे ॲडमिशन घेतली. एक marathi मीडियमचा मुलगा सरळ सातवीमध्ये इंग्लिश मीडियममध्ये प्रवेश घेतो, त्यांना झेपेल का अशा प्रकारची चर्चा संपूर्ण शाळेमध्ये होती, कारण की मी त्याच शाळेमध्ये शिकलो. परंतु त्यांना झेपलं आणि त्याचबरोबर पहिल्या क्रमांकाने ते पास झाले. तेव्हा अतिशय अप्रतिम अशी बुद्धिमत्ता त्यांनी त्यांच्याकडे आहे. एक मोठा भाव म्हणून माझी आणि माझ्या लहान बहिणीची त्यांनी नेहमी, म्हणजे आमचे वडील आई हे राजकारणात असल्यामुळे नेहमी प्रवास करत असत, तर त्यां ते जेव्हा प्रवास करत असेल तेव्हा आमच्या दो दोघांचेही सांभाळ ते करत होते. एक नवीन संदेश त्यांनी या देशाला दिला की आज जे लोक महागड्या स्कूलमध्ये जातात, डोनेशन देण्यासाठी धडपड करतात, त्यांनी सा आज अशा प्रकारचा संदेश दिला की एका तुटक्या मुडक्या शाळेतून सुद्धा सरन्यायाधीश या पदापर्यंत व्यक्ती पोचू शकतो. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आमचे पिताश्री दादासाहेब आंबेड दादासाहेब गवईंनी पुढे नेले, पण आमचे बंधू भूषणजी गवई त्यांचे विचार त्यांनी ते खरे करून दाखवले.
श्री भूषण गवई आज देशाचे सरन्यायाधीश होत आहे, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. ते अत्यंत मनमिळाऊ व खूप साधेपणाने राहणारे त्यांची शिकवण होती लहानपणापासून. ते अत्यंत फेजपुरासारख्या स्लममध्ये लहानपणापासून ते ते मोठे झाले. अत्यंत गरीब परिस्थितीमुळे त्यांचं शिक्षण महानगरपालिका शाळेत झालेला झालेला होता.
आणि ते आजही एवढे नरम आहे की एक दिवस म दिवसाची खूप आठवण मला आहे, माहीत आहे की ते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश झाल्यानंतर त्यांचा एक दिवस मला फोन आला. त्यांनी मला असं म्हटलं की भाऊ म्हणे ते एक चपराशाची आई वारली, त्याला तू स्वतः त्या मयतीमध्ये जाय आणि त्यांना पाच हजार रुपयाची मदत पण कर. आणि एवढ्या लहान लहान गोष्टीची याच्या उच्च उच्च पदावर असताना ते लहान लहान गोष्टीची आठव आठवण ठेवतात आणि गरीबचे गरीब माणसाला ते मदत करतात. त्यामुळे त्या माणसाचं मन खूप हे आहे असं दिसते. नेहमीच असे किती प्रसंग आहे माझ्याकडे त्याचे की ते खूप लहान लहान गोष्टीकडे त्यांचं खूप बारीक लक्ष असते.